मंडळी नमस्कार. Gaon Darpan twenty four news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. टी सिरीज कंपनीचं नवं गाणं "मी भीमावर प्रेम करतो' प्रेक्षकांच्या भेटीला. भारतातील सर्वात मोठी टी सिरीज म्युझिक कंपनीने चाहत्यांसाठी सतत नवनवीन गाणी दिली आहेत. आजही तसंच काहीसं गाणं त्यांच्या चाहत्यांसाठी घेऊन आलंय. राहुल साठे यांच्या आवाजात नवीन गाणं आज प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. "मी भीमावर प्रेम करतो' हे सागर साठे यांचं नवं गाणं त्यांच्या चाहत्यांच्या पसंतीला उतरले. कालच या गाण्याचा teaser T Series music Marathi प्लॅटफॉर्मवर प्रदर्शित झालं. तर आज हे संपूर्ण गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे आणि ते भीम चाहत्यांना आवडलं आहे ही पाहायला मिळतंय. सुप्रसिद्ध संगीतकार मास्टर सलीम यांचं गाणं प्रेक्षकांना किती भावतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. "मी भीमावर प्रेम करतो' या गीताचे दिग्दर्शन आनंद मिश्रा (अँडी) आणि रुपेश पाईकराव यांनी केले आहे. तसेच या गीताचे निर्माते राहुल साठे हे आहेत. या गीताचे चित्रीकरण रुपेश पाईकराव यांनी केले आहे. या गीताला संगीतबद्ध केलं आहे सागर साठे आणि राहुल साठे, तसेच नृत्य दिग्दर्शन आनंद मिश्रा (अँडी) यांचं आहे. या गीताचे गीतकार सुनील खरे हे आहेत. "मी भीमावर प्रेम करतो' हे सुंदर भीमगीत भारतातील प्रसिद्ध टी सिरीज भक्ती मराठी या कंपनीने "मी भीमावर प्रेम करतो' हे गाणं प्रस्तुत केलं आहे. धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, मुख्य संपादक विनोद रोजतकार.
जीव जीवात राहील जोवर, जीव जीवात राहील जोवर, भीम काळजात राहील तोवर. मी भीमावर प्रेम करतो, मी भीमावर प्रेम करतो, माझ्या भीमावर प्रेम करतो, मी भीमावर प्रेम करतो. जीव जीवात राहील जोवर, जीव जीवात राहील जोवर, भीम काळजात राहील.